नमस्कार मित्रांनो, सगळ्याला गुड मॉर्निंग. योगेश भाऊच्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर सगळ्याचं चहा पाणी झालं असलं तर टायमिंग झाला आहे बराच. माझं बी चहा पाणी झालं, आंघोळ केली, आईला थोडं भाजी ती केली. आणि सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला आधी आज फादर्स डे, फादर्स डेच्या हार्दिक अशा लाख लाख शुभेच्छा. ज्याला आई वडील आहेत त्यांना, पण वडील नसल्यावर कळतं. मला आज लय आठवलं, भाऊची आठवण झाली आज फादर्स डेच्या. आणि आमच्या गावची जत्रा झाली आता. आमच्या भाऊचा जत्राचा लय हे असायचं, शेवा आणायला लावायचं, पापड्या आणायला लावायचं, पैसे द्यायचं जत्रेला. आणि आज मला भाऊची आठवण झाली. तर आज फादर्स डेच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दरवर्षी भाऊ असायचा आमचं, आणि ह्यावर्षी स्टेटस ठेवला मिस you म्हणून भाऊ. आणि खरंच आज भाऊची आठवण झाली मला फादर्स डेच्या निमित्तानं. आई मुंबईला गेलती यात्रेला, आली, यात्रा झाली आमच्या गावची. पावसाळा पण चालू झाला, तर पाऊस पण पडायला लागलाय. घर पाडलेला आहे तर करायला लागेल चालू. तर मित्रांनो, ज्याला आई वडील आहेत खरंच त्यांना आहे तोपर्यंत खाऊ पिऊ घाला. एकदा मातेआड गेले की काही उपयोग नाही किंवा काही कळत नाही. मी आज पाच सहा सहावा महिना चालू आहे, पाच मासिक पूर्ण झाल्यास मी इतके दिवसात भाऊची आठवण करतो, पण भाऊ कुठं दिसत नाहीत मला. तर खरंच जिवंतपणे आई वडिलाला सांभाळा, जपा. वाईट वाटलं मला आज, रडलो मी. तर असं आहे आहे तिकडच्या घरात काय करते बघू. हो का, आम्ही ह्या घरात सामान ठेवलेलं आहे इकडे ह्या वाड्यात. दोन तीन दिवस झाला आई आली या. झोपली आहे. उकडत नाही का हे?
हा.
उकडत नाही?
नाही वागू घातलेली ते उकड नाही.
ह्यात शेवंती खा की पापडे.
हं. खाल्ले काय?
मका चावती का तुला खायची का? नाही चावत.
काय होईल ते खरं, चार चमचे ती सोडली आता मी.
मका दिली होती ते ह्यांनी पिंपळाची.
हं. हं.
ह्यात शेवण पापडे थोडी आणलेली.
हं.
हं.
ह्यावेळेस थोडी थोडी आणली होती, आईनं खाल्ली.
हं. काय नको खाऊन सांगते. सांच्याला मी नाही काय खात. हं.
हे मका आहे, मका सोलेल थोडी परत.
हं. मीठ लावून खावा असेल.
हे आंबा पिकले तर हिने दिले त्याला, पिकलेलं नाही तर वाटतं.
काय तो मी नाही बघितलं.
पिकतेले एक दोन दिवसात.
हं.
दोन चार आंबा आहेत वाड्यानं पडलेलं, पाड लागलेलं आहे, पाडाचा आंबा इथं.
मग ते कशात तरी ठेवून होती त्या टोपल्यात ठेव आणि परत पालते.
नासच राहते कॅरी बॅगमध्ये.
ते तर तिथली तसंच राहू दे टोपल्यात.
रुचिकांना हे झालं तर जरा पिकते ना त्याच्यात.
हं.
गोडीशेव चावते का?
आ?
गोडीशेव चावते.
खाल्ले दोन चार वेळ, दोन दोघे. नको आता मला.
आईनं खाल्लं शेवायचा भात.
काय तर आहे ते थोडी शेवटी खाल्ले दोन.
जत्रातनं चुरमुर शेव आणली होती, गोडीशेव थोडी. दरवर्षी आमचं भाऊ जायचं पैसे आणायचं जरून, त्यांना लय आवडायची शेव ही.
हां बघ हे काय चालू तुमच्या हातात.
पैसे द्यायचं आणायला पण.
काय करते ते? शाळेपाशी बसली होती ती.
शेवायचा भात केलाय, भाकर करायचं नको
हां हां काय नको. तर त्या डब्यात उसा ते खाते होतं.
नको मला बी जेवायचं, परड्या बाहेर बोलवले तिकडे जायचं.
मग सांच्याला काय नको करायचं, तुला जेवायचं असलं तर काय कर, तेवढा भात खाईन मी.
गॅस येतो का पेटवाय का नाही तुला?
हां नाही छाय हे ती देते पिटून.
गॅस पेटवा येतो आईला? गॅस पेटवा येत नाही मी नसल्यावर, मग इथं त्या भाभी कुठे घेते करून.
हो भाजी का नाही खाली घेते पिटवून देते.
शिकायचं पेटवायला. शेगडीवर असल्यावर शेगडीवर करत होती.
हं. काय सांगते.
पाणी राहू दे, उद्या आलं नाही.
हे देवा हाय अजून पाणी.
राहू दे का खालीच गॅस वर ठेव गॅस,
काय गॅस राहू राहू दे खाली, राहू दे खाली, काय होतं त्याला?
राहू दे खाली. शेवायचं भात आहे थोडं, ते ह्यांनी शेवाय दिली त्या.
हं.
मका देऊ काय मग नादा व्हायला खावायचं
चावत नाही अरे.
राहू दे, उद्या केली उद्या खायला. तिथं अडकव काय त्यात शेव आहे परत खा हात तिथं अडकव.
अडका येत नाही रे, पिशवी झालं वय.
मुंग्या बरं इथं कुठं कुठं आहे ते मुंग्या, कुठं कुठं नाही ते.
हाय त्या कुठेतरी हाय त्या.
तरी ही बी घर चिरलंय सगळं, पण नाही गळत अजून कुठे आहे तर कट्यावर गळतंय तेवढं थोडं.
नाही नाही गळत नाही.
पाऊस झालाय आमच्याकडे, तुमच्याकडे झालाय का कुठं कुठं पाऊस? आमच्याकडे झालाय
काल दीड दीड दिवस पडत होता बाय.
सारखा पडतंय जरा झालाय चालू. अठरा तारखेपासून सांगितलंय पाऊस.
इथे आता रात्री नाही उगं थोडा आला.
माझ्या तोंडाला आलाय जर काही खायला बी नाही करायला, आतनं बी जर आले ते दोन तीन जर आले ते हॉटेलला बी आले ते. कागद आणून टाकावं लागेल थोडा ह्याच्यावर, कागद टाकावं लागेल एका दिवशी. हे मागणं चांगलं आहे पण इकडून इकडे चिरलंय आहे,
माग मागणी चांगलं आहे का खरं?
चांगलं आहे. बांधकाम मस्त राहिल्याशिवाय भाग नाही कुठंतरी.
करावं अवघड आहे मोठं. बघले जाणं इकडं. पिशवी दिसली ना.
इकडे बी खेळा नाही कुठं अडकवायला,
हा
इकडे बी खेळा नाही म्हणलं कुठं अडकवायला. ह्याच्या खाली हाय ही चहा बटर आहे बघू ना, खाली चहा बटर ही तिथलं खाते आहे नसल्यावर तिथलं तिथलं घ्यायचं.
पिशवी घ्या पिशवीवर इथे का अडकवा पुन्हा इथे आहे असे देवा सांगितलं नको काय करायला तुला खायचं असलं तर मला भात तेवढा भात.
बुरखंड शिर्डी खाईन त्यांच्या आवाजी.
हो दे टाकून बाहेर. पाणी आहे पाणी
चला मग आईनं खाल्लाय शेवायचा भात. मला तिकडे जायचं संध्याकाळच्या बघू एखादी पोळी फिळी तिथं पराठ्या भरल्यावर येते त्या.
काय नको.
आता जेवल्यावर आई बसते जाऊन तिकडं सावलीला झाडाखाली, आमच्या जुन्या घराकडं झाड आहे तिथं.
तर आता बघू पावसाळ्यापुत्र कसं कसं होतंय. झालाय पावसाळा तर चालू होता, कुठं कुठं पाऊस पडला ते पण बघा. आज खूप वाईट वाटलं जरा, भाऊची आठवण झाली आज फादर्स डेच्या. दरवर्षी मी पाया पडायचो नित्यनियमाने, माझं आता पण असते आय पाया पडणं असतं रोजच, आणि पहिले पण असणं. पण असं मित्रांनो,
बाहेर अडकी कशी
कुठंतरी गेले असते ना,
दरवाजा मोर कर म्हणून कुत्री जाते गावातच गेले असेल, कुठं कुठं जाते.
दरवाजा लावलाय. चला मित्रांनो, परत एकदा तुम्हाला फादर्स डेच्या हार्दिक शुभेच्छा. भाऊचा <clears throat> थोडा व्हिडिओ टाका वाटतो मला, पहिला आठवण येते, माझ्याकडे व्हिडिओ आहे ती जपून अजून यूट्यूबला गेल्यावर दिसते. तर खरंच आईवडिलाशिवाय जगात कोणी नाही. हे बघा तोंडाला जरा आलाय, काही खाता येत नाही पिता येत नाही, आतनं पण जरा आल्या ते. <clears throat> जेवण जात नाही, जरा जागरण पण होतं. पण भाऊ दरवर्षी यात्रेला पैसे द्यायचं, खायला आण म्हणायचं. ह्या वर्षी यात्रेत मी कुठे गेलो नाही, तुम्हाला तेवढा पालखीचा व्हिडिओ पाठवला. <clears throat> कुस्त्यादीचा व्हिडिओ खेळणं पाळणं काय दाखवलं नाही, माझी इच्छाच नाही झाली जायची. आणि खायला काय आणलंच नव्हतं मी, शेव चिवडा ते बाजारातनंच आणलं होतं, यात्रेतनं आणलंच नव्हतं. आठवण झाली भाऊची. असो मित्रांनो, तुमच्या भागात पाऊस पाणी कसा आहे कसा नाही सांगा. आमच्याकडे पाऊस चालू झालाय. चला परत एकदा अजून फादर्स फादर्स डेच्या हार्दिक शुभेच्छा. भेटू पुढच्या वेळेमध्ये. धन्यवाद.